Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही संख्येचा घन कसा काढायचा त्याची आपण या व्हिडिओमध्ये ट्रिक बघणार आहोत. आतापर्यंत आपण तीन प्रकारे घन कसा काढायचा ते शिकलेलो आहोत. पहिला प्रकार शिकलो आपण सुरुवातीला एक असलेल्या संख्येचा घन, दुसरा प्रकार शेवटी एक असलेल्या संख्येचा घन, तिसरा प्रकार म्हणजे सारख्या असलेल्या संख्येचा घन आणि आता आपण आज या व्हिडिओमध्ये चौथा प्रकार शिकणार आहोत, कोणत्याही संख्येचा घन कसा काढायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर आपल्याला 1 ते 10 पर्यंत घन पाठ असणे आवश्यक आहे. तर आपण आता इथे 32चा घन काढूया. आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये जसे आपण 4 रकाने आखले होते त्या प्रकारे आपल्याला इथे 4 रकाने आखून घ्यायचे आहेत. पहिल्या रकान्यात आपल्याला 3चा घन लिहायचा आहे, 3चा घन 27 आणि शेवटच्या रकान्यामध्ये आपल्याला 2चा घन लिहायचा आहे, 2चा घन 8. आता आपल्याला इथे 3चा वर्ग करायचा आहे, 3चा वर्ग 9 आणि ह्या 9चा गुणाकार आपल्याला ह्या 2शी करायचा आहे, 9 दुने 18, ते 18 आपल्याला इथे दुसऱ्या रकान्यामध्ये लिहायचे आहे. आता इथे पण तसंच, इथे आपल्याला 2चा वर्ग लिहायचा आहे, 2चा वर्ग 4 आणि हा 4चा गुणाकार आपल्याला या 3शी करायचा आहे, 4 त्रिक 12, हे 12 आपल्याला या तिसऱ्या रकान्यामध्ये लिहायचे आहे. इथे आपल्याला 0 लिहायचा आहे शेवटी, पण 0 आणि इथे आपल्याला 18ची दुप्पट आणि 12ची दुप्पट करायची आहे. 18ची दुप्पट 18 दुने 36, 12 दुने 24. इथे आपल्याला याची ॲडिशन करायची आहे. 8 8 0 8, 4 आणि 2 6, 2 आणि 1 3, 3 हे आपल्याला याच्या डोक्यावर लिहायचे आहे. 8 आणि 3 11, 11 आणि 3 11 आणि 8 आणि 3 11, 11 आणि 6 17, 17शी आपण इथे 7 लिहूया आणि हे एक यामध्ये प्लस करूया. 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, 5 हे आपल्याला याच्या डोक्यावर लिहायचे आहे. 7 आणि 5 12, 12 2, हातचा 1 आपल्याला याच्या डोक्यावर, 2 आणि 1 3. तर आपला 32चा घन आलेला आहे. 32चा घन 32,768. तर या प्रकारे आपल्याला कोणत्याही संख्येचा घन कसा काढायचा आहे तर या ट्रिकनुसार आपण कोणत्याही संख्येचा घन या प्रकारे आपण काढू शकतो. तर हा झाला आपला चौथा प्रकार. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.